हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सर्व? मस्त मजेत. बघा, आता माझं चाललं आहे सकाळचं काम आवरण्याचं. माझं पण काम खूप राहिलेलं होतं आणि सकाळचं कसं पटपट आवरायला लागतं, नंतर स्वयंपाकही पण बनवायला लागतो. त्यामुळे पटपट आवरलं की नंतर जरा थोडाफार टाईम पण सापडतो. आणि बघा, आता इथे मी काम आवरत होती तोपर्यंत शिवांश आला आणि शिवांश इथे मला बसच म्हणायला लागला, मला बसव इथे म्हणायला लागला, काही थांबतच नव्हता. मग त्याला किचन कट्ट्यावर बसवलेलं आहे मी आणि माझं चाललेलं आहे काम आवरायचं पटपट, कारण काम पण खूप होतं. सकाळ सकाळचं पटपट काम. आता दूध तापाय ठेवलं आहे तोपर्यंत बाकीचे कामं आवरून घेते. अजून रूमाही झाडायच्या राहिलेल्या आहेत, भरपूर कामं राहिलेले आहेत. तोपर्यंत शिवांश मी बोलते तो मध्ये मध्येच बोलत आहे बस बस म्हणून. त्याला बस पण नाही म्हणता येत, पण जे येतंय तसंच बोलत असतोय. त्याला वाटतंय मी पण काम करू नये, बसूनच राहावं. आता बघा, इथे दूध तापतच आलेलं आहे, तापून झालंय. आता तोपर्यंत चहा ठेवून घेते. चहा बनवते म्हणजे कसं, चहा बनवलं की मुलं पण चहासोबत काही नाही काही खातात, त्यामुळे चहा बनवते. तसं रोज रोज चहा नाही बनवत, पण कधीतरी असं बनवते. तोपर्यंत शिवांश साखर मागायला लागला. बघा, त्याला चहा म्हणता पण येत नाही, पण त्याच करतोय नुसता. बघा, चहा झाला तोपर्यंत उमा झाडून घेतलेला. आता बाहेरचं राहिलेलं झाडायचं, मग बाहेरचं झाडण्यासाठी आलेली होती मी. बाहेरचं ब्लॉक झाडले की मग कसं सर्व स्वच्छ दिसतंय. आता इथे बनवले मी नाश्ता करण्यासाठी पोहे बनवलेले, कारण भूक पण खूप लागलेली होती आणि लगेच काय स्वयंपाक होणार नव्हता, त्यामुळे पोहे बनवले. म्हणजे सकाळचा आहो पण खाऊन कामावरती जातील. स्वयंपाक काय आज झालाच नाही. बघा, इथे नंतर मी स्वयंपाक बनवला.
नंतर दुपारचं मग स्वयंपाक बनवला मी काम झाल्यानंतर. इथे बघा मी मटकीची भाजी बनवली आहे, मोड आलेल्या मटकी. भाजी, चपाती, भात बनवून ठेवणार होते. इथे बघा चपात्या बनवल्या आहेत मी. बघा हे का इथे चपात्या बनवल्या आहेत.